लोकसभा रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. मतदानाला अवघ्या काही तासांचा अवधी राहिलेला आहे आणि या वातावरणामध्ये केंद्र राज्य स्तरावरील नेते मंडळींनी प्रचाराची रणधुमाळी तेवत ठेवली आहे. या एकूण पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या राजकीय घडामोडी, नेते मंडळींची असणारी मोर्चेबांधणी, पडद्यामागं होणाऱ्या हालचाली आणि या अनुषंगानं सह्यागिरी न्यूजच्या वतीनं हा घेतलेला आढावा. बांबवडे बाजारपेठेमध्ये सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची असणारी मतं, नेत्यांच्याविषयी असणारी भूमिका, उमेदवारांची असणारी भूमिका आणि कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं दडलंय काय याचा कानोसा घेण्याचा हा घेतलेला आढावा सह्यागिरी न्यूजच्या वतीनं. या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शाहूवाडी या तालुक्याने नेहमीच विजयी उमेदवाराला मताधिक्य आजपर्यंत दिलेलं आहे. मागील दोन निवडणुकीमध्ये पाहिलं असता हे मताधिक्य प्रकर्षानं जाणवून येतं. म्हणून आज आपण शाहूवाडी तालुक्यामधील नागरिकांचा, तिथल्या कार्यकर्त्यांचा नेमका काय मूड आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करणार आहोत ते विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या गटाच्या काही कार्यकर्त्यांच्यावर आपण एक प्रश्न विचारून सुरुवात करणार आहोत. सध्या धैर्यशील माने इथले विद्यमान खासदार आहेत. आपण त्यांच्या पक्षाचे एक मित्रपक्ष म्हणून आपण त्यांचा प्रचार करत आहात. तर सध्या एकूण ह्या 5 वर्षातल्या विद्यमान खासदारांच्या कामगिरीविषयी किंवा शाहूवाडी तालुक्यामध्ये त्यांनी काय पद्धतीचं योगदान दिलेलं आहे हे थोडक्यात जरासं आम्हाला तुम्ही सांगा.
आदरणीय धैर्यशील माने खासदार, आजी खासदार, त्यांचे 2-2.5 वर्षे कोरोनात गेली. तिथनं पुढच्या 2-2.5 वर्षाच्या मध्ये त्यांनी निधीचा भरपूर प्रमाणात लोकांच्यापर्यंत पोहोचवला आहे. पोहोचवला.
धैर्यशील मानेंनी शाहूवाडी तालुक्यासाठी बऱ्यापैकी निधी आणि भरपूर निधी देऊन शाहूवाडीकरांचं काही समाधान केलं असं त्यांचे मित्रपक्ष भाजप यांनी आपणाला सांगितलेलं आहे. त्यांच्या विरोधी गट म्हणजेच ठाकरे गटाच्या ह्याच्यावरती काय प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊ. ताई, आता भाजपच्या तालुका अध्यक्षांनी सांगितले की विद्यमान खासदारांनी शाहूवाडी तालुक्यासाठी भरपूर निधी आणला आहे, भरपूर पद्धतीचं त्यांनी कामं केलेली आहेत, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
माननीय धैर्यशील माने ह्यांना निवडून द्यायचं काम आम्हीच पहिलं केलं होतं, पण त्यांनी 5 वर्षात आमच्या महिला कुठे आहेत कुठे नाहीत हे कधीही विचार केलेला नाही. आम्ही स्वतःची भाजी भाकरी खरडा भाकरी खाऊन डोंगरा डोंगरावर त्यांचा आम्ही प्रचार केला, पण त्यांनी आमची कधी दखल घेतली नाही.
फक्त आपला प्रश्न काय आहे की त्यांनी जे काही इथं विकास कामं केले असं सांगितलंय त्याच्याबद्दल फक्त.
विकास कामात आम्हाला कुठलाही अनुभव आलेला नाही. आणि विकास काम मी एक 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 काम मागितलं होतं, मी त्यांचा प्रचार केला होता, त्यांचं काम केलं होतं, एक काम त्यांना मागितलं, तिने आम्हाला 4 आण्याचं काम दिलेलं नाही. त्यामुळं त्याच्याविषयी आम्हाला काय बोलायची गरज नाही.
ठाकरे गटाच्या ताईने आता आपणाला सांगितलं आहे की विद्यमान खासदारांनी आमच्या इथं कशा पद्धतीचं विकास काम केलेलं नाही. ह्याच्यावर आणखीन एक आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की विद्यमान खासदारांनी इथं कशा पद्धतीचं योगदान दिलेलं आहे.
विद्यमान खासदारांनी ह्या गेल्या 5 वर्षामध्ये कोणतंच विकास काम किंवा गावभेटी वगैरे केलेले नाहीत. त्या ह्यानं खासदार राजू शेट्टी साहेब 2019ला जरी त्यांचा पराभव झाला असला तर ते सतत रस्त्यावरची लढाई करत आहेत. उदाहरणार्थ मी सांगतो, कर्जमाफीचं आंदोलनाबद्दल ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं त्यावेळेला 2 लाखाच्या आतली कर्जमाफी झाली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याला 50,000चं अनुदान मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्ही पावसातनं मोर्चा काढून आम्ही ते हे केलं. राजू शेट्टी साहेबांनी त्यावेळेला लोकांना महापूर आला त्यावेळेला पाण्यात उतरून धीर दिला आणि दोन्ही टायमाला आम्ही मोर्चे काढून गुंठ्याला आम्ही पैसे मिळवून दिले. हे वास्तव खरं आहे. आणि कोरोना काळामध्ये हे सगळेजण हे उमेदवार घरात लपले होते. त्या टायमाला राजू शेट्टी साहेबांनी जसं निलेश लंके साहेबांनी अहमदनगरमध्ये कोरोना सेंटर उभं केलं होतं, त्याच धर्तीवरती जयसिंगपूरमध्ये कोरोना सेंटर उभं केलं.
आता आपण थोडक्यात सांगितलं की राजू शेट्टी आणि राजू शेट्टींच्या विरोधात जे दोन उमेदवार असणार आहेत जे आहेत त्यांनी कुठेही आजपर्यंत शाहूवाडीच्या विकासामध्ये कसलं योगदान दिलं नसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आता इथं आताच सध्या आपल्याजवळ जनस्वराज्य शक्ती पक्षाचे एक कार्यकर्ते इथं सहभागी झालेले आहेत. आपण त्यांचंसुद्धा काहीतरी एक मत जाणून घेऊ. सध्या निवडणुकीचा प्रचार तेजीत सुरू आहे, योग म्हणजे अगदी जोर घेतलेला आहे. तर आपण एक विद्यमान खासदारांचे मित्रपक्ष म्हणून प्रचार करत आहात, कशा पद्धतीचा हा प्रचार वाटतो किंवा आपल्या मित्रपक्षानं या लोकसभा मतदारसंघासाठी कशा पद्धतीचं योगदान दिलेलं आहे?
लोक आता म्हणायला लागल्यात की खासदारांनी फंड दिला नाही, या मला ऐकून हसू यायला लागलंय, कारण की खासदारांनी फंड दिला नाही तर मग कामं कुठनं झाली? आता 2 वर्षाच्या सत्ता काळात धैर्यशील मानेंच्या ह्याच्यातून, मोदी सरकारच्या ह्याच्यातून वाड्या वस्तीवर मांडलायवाडी बघायला जावा, कुंभारवाडी बघायला जावा, PM सडक योजनेतून, मुख्यमंत्री सडक योजनेतून जी आता वाड्या वस्तीवर रस्ते झालेले आहेत, तिथं माणसं आता शाहूवाडी आपला दुर्गम भाग आहे, तिथं कने माणसं 5-5 किलोमीटर चालत जात होते. त्या त्या वाड्या वस्तीवर जिथं मतदानाचा विचार न करता 5-10 घरं आहेत तिथंपर्यंत रस्ता पोचवण्याचं काम हे खासदार धैर्यशील माने यांनी केलेलं आहे.
आताच जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे ठाकरे गटाच्या ताईंनी जो काही आरोप केला होता की विद्यमान खासदारांनी कसल्या पद्धतीचं काम केलं नाही, तर तो आरोप खोडून काढून त्यांनी विद्यमान खासदारांनी कशा पद्धतीचं काम केले त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. आता आपण थोडक्यात आपण काय जाणून घेणार आहोत. आता हे झालं आपण विद्यमान खासदारांच्या एकूण कामगिरीबद्दल आपण बोलत. आता आपण थोडक्यात आता शाहूवाडी तालुक्याचा कशा पद्धतीचा मूड आहे, कुणाकडे कल दिसतोय या अनुषंगाने आता आपण थोडे प्रत्येकाबरोबर आपण चर्चा करणार आहोत. निवडणुकीचा जोर दिसतोय, प्रचारात प्रत्येक उमेदवार आघाडी घेताना दिसतोय, तर एकूण शाहूवाडी तालुक्याचा याच्यामध्ये काय मूड आहे, कुणाकडे कल दिसून येतोय शाहूवाडी तालुक्याचा?
काय आहे, आजपर्यंत शाहूवाडी तालुक्यानं त्या पूर्व भागातच खासदारकी आजपर्यंत दिलेले आहे आणि शाहूवाडी तालुक्याच्या लीडवरच तिथं खासदार झालेले आहेत. शेट्टी साहेब असो, माने साहेब असो, ते सत्यजित पाटलांच्या पाठिंब्यावरच लीडवर निवडून गेलेले आहेत. आता आमच्या तालुक्याला प्रतिनिधित्व मिळत आहे तर आमचा तालुका सत्यजित पाटलांनाच उचलून धरणार. फार वर्षापासून आमची प्रतीक्षा होती, आमच्या तालुक्यातला आमदार नाही, आमच्या तालुक्यातला खासदार तर व्हावा.
या कार्यकर्त्यांनी बऱ्याच वर्षानंतर या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवाराला, शाहूवाडीच्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली असल्याकारणाने हा शाहूवाडी तालुका त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी प्रतिक्रिया केली. आपण आणखीन काही प्रतिक्रिया घेणार आहोत. काय आहे शाहूवाडी तालुक्याचा मूड?
शाहूवाडी तालुक्यामध्ये पहिल्यांदा इथल्या भूमिपुत्राला खासदारकीची संधी मिळते असं वातावरण आहे आणि त्यामुळं शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा या सगळ्याच डोंगरी दुर्गम भागातल्या लोकांचं आता स्पष्ट मत झालेलं आहे की आपण आपल्या भागातला उमेदवार निवडून दिला पाहिजे. भागाचा तर विषय नाही, त्या उमेदवाराची जी क्षमता आहे ती सुद्धा इथल्या जनतेनं लक्षात घेतलेली आहे. कारण आधी 2 टर्म आबांनी इथं आमदारकी भूषवली, त्यांची कामाची पद्धत, त्यांची कार्यशैली, कामाचा उरक आणि सगळ्याच कामांच्या प्रश्नांची जी जाण आहे त्यांना, त्यामुळं याच भागातल्याच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलंय की यावेळेला आपण या सगळ्या केंद्र सरकारच्या भूमिकेच्या विरोधात आपण एक सक्षम विकासाभिमुख नेतृत्व संसदेत पाठवायचं या दृष्टीने यांनी निर्णय घेतलाय की आपण आबांना निवडून द्यायचं.
नक्कीच इथल्या स्थानिक उमेदवाराच्या पाठीशीच शाहूवाडी तालुका उभा राहील अशी या कार्यकर्त्यांनी आपल्याजवळ प्रतिक्रिया दिलेली आहे. थोडक्यात आपण आणखीन पुन्हा एकदा भाजपच्या तालुका अध्यक्षांच्याकडे आपण जाणार आहोत. तर एकूण सध्या शाहूवाडी तालुक्यामध्ये मतदारांचा कशा पद्धतीचा मूड आहे किंवा शाहूवाडी तालुका कुणाच्या पाठीमागे जातोय असं आपल्याला वाटतं?
आत्ताच्या सध्याच्या घडीला शाहूवाडी तालुका म्हणण्यापेक्षा भारत देश म्हणूया आपण की भारत देश हा विकासाच्या दृष्टिकोनातून, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी जायचा तयार झालेला आहे. त्या ठिकाणी खालील उमेदवार कोण हा बघितलेला नाही आणि इतर पक्षांनी बी बघू नये, कारण का त्यांनी त्या संख्याबळाचे उमेदवारसुद्धा उभा केलेला नाही. त्याच्यानं देशाचं नेतृत्व करायसाठी नरेंद्र मोदींच्या सक्षमतेखाली भारतीय जनता पार्टीला आणि सर्वसामान्य जनतेनं ठरवलेलं आहे की त्यांना मुख्य पंतप्रधान करायचं.
नक्कीच भाजपच्या ह्या कार्यकर्त्यांनी आता मोदींनाच केंद्रस्थानी ठेवून भारतीय जनता किंवा प्रत्येक मतदारसंघातील मतदार हा मोदींनाच केंद्रस्थानी ठेवून मतदान करेल अशी त्यांनी आपल्याशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय मूड सध्या शाहूवाडी तालुक्याचा?
आज बघायला गेलं शाहूवाडी तालुक्यामध्ये वाड्या वस्त्यावरती आज वल्गना केली जाते की विकास केला गेला आहे. आज बघायला गेलं तर डोंगरवाड्या वस्ती गेल्यानंतर आपल्याला खरोखर त्या ठिकाणी विकास केला आहे का हे तुम्हाला निदर्शनास येईल.
तालुक्याचा मूड काय, जनतेचा मूड काय?
आज तालुक्यातल्या लोकांचा जो मूड आहे तो ह्या दोघाही उमेदवारांना बाजूला करून शेतकरी हा आहे, हा शेतकरी राजू शेट्टी साहेबांच्या पाठीमागं उभा राहणार ही त्यातली हे आहे सर्व समाज.
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरात पैसे द्यायचं काम राजू शेट्टींनी केलेलं आहे. त्यामुळं इथला शाहूवाडीचा कल मतदानाच्या राजू शेट्टींच्याच बाजूनं आहे असं ज्या वेळा 4 तारखेला मतमोजणी होईल त्यावेळेला ते कळेल.
नक्कीच. आत्ताच इथं आणखीन एक कार्यकर्ते ठाकरे गटाचे उपस्थित झालेले आहेत. सध्या काय शाहूवाडी तालुक्याचा आपल्याला कशा पद्धतीचा मूड दिसून येतोय?
मी स्वतःला इंट्रोड्यूस करतो. मी रमाकांत घोलप, रिटायर्ड बँकर आहे, थोडाफार अर्थतज्ञ आहे आणि थोडाफार कायद्याची सुद्धा जाण ठेवतो आहे. ओके. आता आमचे जे सहकारी आहेत त्यांनी सांगितलं मोदींच्या नेतृत्वाखालीच संरक्षण व्यवस्था मजबूत झालेली आहे. ह्याच्यावर माझा आक्षेप मी घेऊ शकत नाही, पण यांच्याशी माझा मतभेद आहे. कारण चीनच्या बॉर्डरवर इतक्या गोष्टी झाल्या, मोदींनी तोंडातून ब्र काढलेला नाही. कुणीतरी खालच्या लेवलचे अधिकारी बरळतात, म्हणजे जणू काय मोदींचा संबंधच नाही संरक्षणाशी आणि खालच्या लोकांच्यावर सोडून ते रिकामे होतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जिथं अर्थव्यवस्था आहे, आज देशात 96 कोटी जनता दारिद्र्य रेषेखाली आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, आम्हाला तर 12 कोटीच दाखवत आहे, 14 कोटी दाखवत आहे, पण हे 80 कोटी ज्यांना तुम्ही फुकट धान्य देणार आहात ते दारिद्र्य रेषेखालचेच आहेत सगळे, नाहीतर तुम्ही त्यांना दिलं नसतं. म्हणजे 80 कोटी लोकांची ही कपॅसिटी नाही की स्वतः ते मिळवून स्वतः कुटुंब पोचतील, कुटुंब ही करते. आणि हे झालं देश पातळीवर तुमच्यासाठी. आता इथं या पातळीवर म्हणायचं झालं तर संतुलित विकास हा महत्त्वाचा.
आत्ताच जे आलेले आहेत त्यांनी एकूणच शाहूवाडीच्या संतुलित विकासाच्या संदर्भात काही आपली मतं मांडून काही सरकारच्या धोरणांवर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. सध्या शाहूवाडी तालुक्याचा कशा पद्धतीचा मूड आहे किंवा शाहूवाडी तालुक्याचे काय प्रश्न अजून प्रलंबित आहेत जे कोण अजून मतदारांना इथल्या अजून भेडसावत आहेत?
विद्यमान खासदार यांच्याकडून अपेक्षित असं भरघोस असं कोणतंही काम या ठिकाणी तालुक्यात झालेलं नाही. ज्या पक्षाने त्यांना निवडून दिलं त्या पक्षाशी गद्दारी करून ते उलट पक्षात जाऊन दाखल झालेले आहेत. त्यामुळं तालुक्यात या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध नाराजीचा सूर आहे. तसेच आपले सत्यजित पाटील यांनी 2 वेळा या ठिकाणी आमदारकी भूषवलेली आहे. त्यांचा कामाचा आढावा किंवा आवाका फार मोठा आहे. या कामाच्या आवाक्याच्या जोरावरती सत्यजित पाटील पन्हाळा शाहूवाडीतून भरघोस मतांनी विजयी होतील यात शंका नाही.
नक्कीच. आत्ताच ह्या काही एक रिटायर्ड बँकेचे अधिकारी आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं मोदी सरकारच्या धोरणांच्यावरती टीका केलेली आहे त्याचा आपण उत्तर भाजपच्या जाणून घेण्याचा आपण थोडासा प्रयत्न करू.
आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की पाकिस्तान आणि चीन ह्यांनी आपल्या याच्यावर भारत देशाच्या काही बाउंड्रीवर कब्जा केला आहे. हा कब्जा आजचा नाही आहे, नेहरूजींच्या काळापासून झालेला आहे तो, नेहरूजींच्या काळी झालेला आहे तो. आत्ता मोदींच्या राज्यात काही अतिक्रमण कुठल्या देशाचं आपल्या भारतावर वगैरे काही झालेलं नाही किंवा आपला देशाचा कुठलाही भूभाग त्यांनी काही गिळंकृत केलेला नाही आहे. देश हा मोदीजींच्या हातात सुरक्षित आहे आणि देशाला फक्त मोदीजींचंच नेतृत्व पाहिजे आहे. आज 50 कोटी लोकांना आयुष्यमान भारत ह्या योजनेअंतर्गत हॉस्पिटलसाठी मिळणारा 5 लाखाचा निधी प्रत्येक लोकाच्या त्याला लाभ मिळतोय त्या गोष्टीचा.
जे काही त्यांनी मत व्यक्त केले की भारताचा देश गिळंकृत केलेला नाही असा त्यांनी एक आता मत व्यक्त केलेला आहे. आता तुम्ही जो आरोप केलेला आहे की मोदींच्या काळामध्ये चायनानं देश गिळंकृत वगैरे केला, त्याचं त्यांनी खंडन केलेलं आहे, तर तो तुम्ही केलेला आरोप कितपत योग्य आणि कसा आहे, तो त्यांना तुम्ही कशा पद्धतीने पटवून द्याल?
लष्करीदृष्ट्या चायनानं जे 32 लोक मारले त्याच्याबद्दल मोदींनी एकही शब्द काढलेला नाही. पहिली गोष्ट, मी कधीही बोललो नाही की चायनानं गिळंकृत केला, त्याच्यावर मी बोललो. बॉर्डरवर ज्या हत्या झाल्या त्याच्या संबंधात मी बोलतोय, त्याच्यावर मोदी साहेब का बोलत नाहीत?
शाहूवाडी डोंगर दऱ्याचा हा भाग आहे आणि इथले जे उभे राहिलेले प्रतिनिधी गेले 2 टाइम आमदार भोगवले, भुसवले त्यांनी आमदारकी, त्यांचे वडील 2 वेळा आमदारकी भुसवली आणि मग तेच म्हणतात की डोंगर कपारे हा अडचणीचा मतदारसंघ, मागास मतदारसंघ राहिला आहे आणि त्यांची 4 वेळा जर आमदार भुसवलं असतं तर वाडी वस्ती आजपर्यंत का मागास राहिली? आज वाडी वस्ती खासदार राजू शेट्टीने धनगरवाड्यावर हे करून इष्टी चालू केली, रस्ते करून इष्टी चालू केली. आज शाहूवाडी तालुक्यात वारणा ह्या वरल्या पट्ट्यामध्ये कांडवण भागामध्ये पूर्ण जनावरांचा धुमाकूळ घातलाय. बिबटे दिवसा फिरत्यात, दिवसा बिबटे, रात्रीचं गहू हे ते सगळं शेताचं नुकसान होतंय. राजू शेट्टी साहेब इथले स्थानिक उमेदवार असून हे कधी रस्त्यावर उतरले का?
आता एक थोडक्यात आता आपण थोडक्यात राजकीय दृष्टिकोनातून आता आपली चर्चा झालेली आहे.
तुम्ही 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 मांडताय केंद्राच्या
थोडी एक आपण निवडणूक म्हणून एक आपण आज कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाच्या भूमिका ऐकल्यात. आता आपण एक सामान्य नागरिक, एक सामान्य मतदार म्हणून आपण काही प्रतिक्रिया ऐकणार आहोत. ताई, सध्या जे काही एकंदरीत सध्या काही म्हणजे आपल्या विरोधकांच्यातून महागाईबद्दल कायम चर्चा केली जाते, तर खरोखर महागाई जाणवते?
हो, महागाई खरोखरच जाणवते. आमच्या खाण्यावरती सुद्धा, तांदळावर केली GST, गव्हावरती केली, डाळीवरती, सगळ्या याच्यावरती GST केलेली आहे. आम्ही जे खातोय त्याच्यावरती सुद्धा मोदी साहेबांनी GST टाकून ठेवलेली आहे. गॅस वाढवला चालू झालेले आहे.
आताच्या सरकारने तुम्हाला 50% सूट दिलेलीच आहे की महिलांना ST मध्ये तुम्हाला 50% तिकिटामध्ये तर सूट
कशात दिली? कशात दिली? अहो, ती आता निवडणूक आली म्हणून दिली. त्याच्या अगोदर का दिली नाही? गेल्या वर्षी का दिली नाही? आताच का दिली?
10 वर्षात दिली नाही, आताच का दिली?
आताच का दिली?
आपले विद्यमान आमदार विनय कोरे हे शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रचारात सक्रियरित्याने उतरलेले आहेत. कशा पद्धतीचे प्रचाराचे रणनीती आणि कशा पद्धतीचा जनसुराज्याचे नेमकेच्या पाठीमागचे धोरण
कसं आहे, कोरे साहेबांचं निश्चितच शाहूवाडी पन्हाळ्यामध्ये फार मोठं काम आहे.
त्यांचं BJPला समर्थन आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, परंतु खऱ्या अर्थानं मीच स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं ते जिथं नुसता पाठिंबा दिलेला नाही तर ते तळागाळातून राबायला लागलेले आहेत. देश सुरक्षित तर आपण सुरक्षित. आज शाहूवाडी तालुक्यासारख्या ठिकाणी बॉक्साईट प्रकल्प व्हायला पाहिजे होता, परंतु बरीच जण ही सगळीच मूग गिळून गप्प बसलीत. परंतु धैर्यशील मानेंच्या माध्यमातून नाही म्हटलं तर आता MIDC सारखा प्रकल्प होऊ घातोय. जर खऱ्या अर्थानं विकासाची आणि जर याचे जर विचार केला तर निश्चितच धैर्यशील मानेंनाच मतदान द्यायला काय हरकत नाही.
माननीय नरेंद्र मोदी यांना वंदन करून एवढंच सांगतो की जगामध्ये ज्या भारत देशाचा गौरव केला ते नरेंद्र मोदी. एवढंच सांगतो की खासदार गेला कुठे प्रश्न तुम्ही विचारता, याच खासदारांनी 8,200 कोटीचा निधी आणला. मला उबाठा गटाला एकच प्रश्न विचारायचा आहे की विकास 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 म्हणता तुम्ही, डेक्स्ट्रोचे शेअर्स, वैयक्तिक माझा जो शेअर्स आहे ते शेअरची रक्कम कुठे गेली? रक्कम राहू दे, त्याचा डिव्हिडंड द्यावा.
सध्या शाहूवाडीचं एक नेतृत्व जे महाविकास आघाडीमध्ये कार्यरत आहे, पण ते सध्या महायुतीच्या प्रचारात व्यस्त दिसून येते.
तू बोल.
नेते मंडळी एका साईडला आणि जनता एका साईडला, जनतेनं हातात घेतलेली ही इलेक्शन आहे. आणि आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की आमचा देश सुरक्षित आहे. आत्ता मोदी साहेब म्हणतात की मी 400 पार जाणार, पण आता पुलवामाला जे बॉम्ब 400 किलो RDX कुठून आलं ह्याचा अद्याप तुम्ही पत्ता लावा आणि मग 400 पार जाण्याचा प्रयत्न करा.
आणि मणिपूर
अजून पण तर काय ठाव पत्ता लागले नाही किंवा त्याच्यावर अशी फारशी चर्चा होताना पण दिसत नाही, तर आपण कशा पद्धतीनं आरोपाला उत्तर देणार?
मुळात विरोधकांना फक्त आरोप करायचा माहीत आहे.
थोडक्यात द्यायचं, अतिशय वेळ कमी आहे.
देश किती सुरक्षित आहे हे रशिया आणि युक्रेनच्या युद्धातनं मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. युद्ध थांबवून आपलं नागरिक बाहेर काढायची ताकद फक्त फक्त ही नरेंद्र मोदींच्यातच हिंमत आहे.
हिंमत कुणातच नव्हती.
जगातल्या सगळ्या देशांनी मोदीजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे.
नक्कीच आता आपल्याकडं अतिशय भरपूर वेळ झालेला, आपल्याकडे वेळेच्या अभावी भरपूर चर्चा वाढणार आहे, परंतु सध्या आपण ही चर्चा आता आपण इथं थांबवत आहोत, आता जे आपण या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून जी चर्चा झाली या चर्चेचा काय निकाल असेल किंवा या चर्चेच्या अंती प्रत्येक कार्यकर्त्यांना आपल्या उमेदवाराची बाजू मांडलेली आहे, पण प्रत्यक्षात 4 जूनला लागणाऱ्या निकालात काय परिस्थिती येणार हे येणारा वेळच सांगेल.